कारण इकडे कसं आहे, शेती आहे, पण शेतीत आपण का डेली रोज काम करायला जात नाही किंवा रोजच शेतात जात नाही. त्याच्यामुळं आता कारण शेतात पण काय एवढं नाही का रे?
नाही, आता तर उन्हाळ्यावर काहीच काम नाही.
आता 1-2 महिने तर काहीच होतं का जाणं तसं?
आता तर कधीच नाही, 4 दिवस सुद्धा राहिलं नाही.
मी काय म्हणलं तुला, 6 महिने तरी राहिली तरी बी काय हरकत नाही. 6 महिन्यानंतर मी तुम्हाला जर नाही जर तिकडे जमलं तर आपण वापस येऊ शकतो ना.
हा. हो ना, आपण थोडं काही ड्युटीला आहे म्हणून कोणाचं.
पण तर आता एवढं आयुष्य काढलंय, म्हणलं चला तुम्हाला तिकडे दोन तीन दिवस फिरून आणल, सगळ्या गोष्टी करल, नाही का रे?
हो.
आणि तिकडं भरपूर म्हणजे तू बघितलेलंच नाही काही, फक्त तू पुण्यातच गेलेली ना 1-2 वेळेस,
हा. हो हो.
फक्त पुण्यालाच गेलेली आहे, पण तिकडं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कालचा विषय झाला आहे की जायचं का नाही, त्याच्यावर भरपूर लोकांनी कमेंट केल्या आणि <clears throat> त्यात अर्धे लोक म्हटले की बाबा जा म्हणून, आणि भरपूर अशा कमेंट आल्या की बाबा तुझं सगळं सोडून जाऊ नको, कारण आईवडिलाला नाही करमणार तिकडं, तुझ्या एकट्यासाठी त्यांना तिकडं नेऊ नको. आणि नेलं तरी बी तर विषय असा आहे की आपल्या गावाकडचं गावाकडचंच असतं, शेती बीती सोडून जाऊ नको, दुकान बिकान मस्त आहे. तर भरपूर लोक म्हटले जाऊ नको म्हणून. आणि तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की बाबा हा व्ह्यूजसाठी करत असेल किंवा व्हिडिओसाठी करत असेल, पण विषय तसा नाही आहे. विषय इतका अवघड झालेला आहे की बाबा सरळ सरळ विषय की तो चालला आहे, दुकान आहे, मागे शेती आहे, आणि तो चालला म्हटल्यावर आम्ही 2-3 वर्षापासून सोबत आहे, त्याच्यामुळे त्याची इच्छा आहे की बाबा सोबतच ये म्हणून, काही झालं तरी तिकडे ॲडजस्टमेंट करू आपण, चल म्हणून. कारण आता दिवस जसे जसे जवळ येत आहे तसं तसं त्याला वाटतंय की बाबा एकट्यानं जाणं योग्य नाही आहे, की सोबत असलं तरी काही हरकत नाही. पण त्याला म्हटलं की बाबा तिकडं असं नाही की तिकडं आहे तुला रवी भाई, काही जर असलं तर सोबत आहेच म्हणा माझ्यासारखाच, त्याच्यामुळं काही विषय नाही. पण त्याचं म्हणणं आहे की बाबा माझ्या एवढा त्रास नाही आहे तुला, की कारण तू आईवडिलाला म्हटलं की तू तुमच्या घरात कसे सगळे समजदारपणाने घेतात की तुमच्या गोष्टी जर पटल्या तर येतीलच ते, त्याच्यामुळं आपला विषय चालू आहे. नाहीतर आपला यांना बी त्रास द्यायचा नाही, आजीला पण त्रास द्यायचा नाही आहे, आणि आपण स्वतः पण त्रास करून घ्यायचा नाही, असा विषय. पण कसं आहे माहिती आहे का, कुठंतरी रिस्क घेतली. आता माझं वय आहे सध्या की मी आता काही पण निर्णय घेतला तर समजा त्याच्यावर आपण काम करू शकतो. कारण आता जर मी निर्णय घेतला पुण्याला जायचा किंवा कुठं पण जालन्याला जायचा, जर आता निर्णय घेतला तर त्याच्यावर मला म्हणजे काम करता येईल किंवा मी करू शकतो यांच्यासाठी सगळ्यांसाठी. तर त्याच्यामुळे एक निर्णयाचं चालू आहे माझं, कारण मला पण वाटतंय सगळं सोडून जाणं योग्य नाही आहे, पण याच्यातच राहणं पण योग्य नाही आहे, कारण एवढ्या याच्यात आपलं काहीच होत नाही आहे. कारण आता आपण पण नानाला किती दिवस वावरात पाठवणार, काम करायला लावणार, त्या हिशोबानं मला पण वाटतं की त्यांनी आता थोडा आराम करायला पाहिजे. इतक्या वर्ष काम केले त्यांनी आपल्यासाठी, आता त्यांनी आराम करायला पाहिजे. आणि तसं जर विचार केला तर कधी बघणार ते पुणे मुंबई, कधी कधी जाणार, कारण आपणच जर गावाकडे राहिलो तर त्यांचं फिरणं नाही होणार. माझं म्हणणं आहे की बाबा नाही जर माझ्याकडून जमलं 6 महिने तर राहू शकता, 6 महिन्यानंतर जर नाही रे मला जमलं तर आपण वापस येऊ शकतो. काही विषय नाही असं की आपल्याला तिथं काही बंधन नाही आहे की तिथंच आपल्याला राहावं लागेल गेलं की 1 वर्ष 2 वर्ष, असा काहीच विषय नाही आहे त्यांना म्हटलं. कारण <clears throat> 6 महिन्यानंतर तुम्हाला जे आहे तिकडचं सगळं मी फिरून आणल, कारण जे जे बघायचं राहिलेलं, कारण कधीच ते दोघं जण किंवा आमच्या घरातले कोणी जास्त, आता मी जेवढं फिरलोय तेवढं कोणीच नाही फिरलेलं. कारण मला पण वाटतं की यांनी सगळं बघायला पाहिजे, कारण तिकडं आता जे जे बघण्यासारखे ठिकाण आहे त्यांना म्हटलं चला तुम्ही 2-4 महिने राहू आपण, तुम्ही सगळं बघा, थोडी तिकडची पण लाईफ जागा, कारण आयुष्य एकदाच आहे. इकडंच जर तुम्ही म्हणताय समजा कमेंटमध्ये भरपूर जण म्हणते की शेती आहे सगळं सोडून, पण काय शेती तरी कधीपर्यंत करणार ते, की आता ते जर ते मला म्हणतात की बाबा तू एकटा जा, मग आता शेती जर त्यांनाच करायची आहे आपण काय कामीचे, मग आपण त्यांना आरामच द्यायचा नाही. त्याच्यामुळे त्यांना आम्ही कारखान्याचे सुट्टी झाली त्यांना म्हटलं आता 4-5 वर्ष झाले नाही का रे आई, 5 वर्ष झाले कारखाना सोडून, ते कधीपर्यंत आता आपल्यासाठी मरमर करणार.
हो, 5 वर्ष झाले. हम्म. आता होतं पण नाही जायला गुडघ्याच्या.
तिकडं असं नाही ना की तुम्हाला जास्त असं परेशानीचं काही वाटतंय का?
नाही, परेशानीचं काहीच नाही, फक्त करमणुकीसाठी चाललोय.
मी तुमच्यासाठी तिकडं काही ना काहीतरी घरगुती काहीतरी कामाचं बघलच, काही ना काहीतरी बिझनेसचं बघलच. कारण कसं आहे माहिती आहे का, इकडं तरी आई आयुष्यात तुम्ही कधी पाहिलं का पुण्याला 4 महिने 6 महिने पोरं समजा
नाही नाही, गेलोच नाही. गंधरवी 10-15 वर्षापासून राहतो तर कधीच नाही, 4 दिवस सुद्धा राहिलो नाही.
होतं का जाणं तसं? मी काय म्हणलं तुला 6 महिने जरी राहिली तरी बी काय हरकत नाही. 6 महिन्यानंतर मी तुम्हाला जर नाही जर तिकडे जमलं तर आपण वापस येऊ शकतो ना.
हा. हो ना, आपण थोडं काही ड्युटीला आहे म्हणून कोणाचं बंधन नाही.
हां, तसं तर मी तिकडं काही ना काहीतरी काम करणारच आहे, की असं नाही की तिकडं बसून राहणार आहे. तुम्हाला पण जर नाही करमलं तर काही ना काहीतरी आपण काम बघूच नाही का, घरातल्या घरात काही जर असेल तर बघूच.
हा.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता जर निर्णय घेतला नाही की नंतर तरी वाटलंच मनाला की आपण गेलो असतो तर काही ना काहीतरी झालंच असतं. कारण तिथं जॉब कामं भरपूर कामं आहे तिकडं, आणि असं नाही की तो चालला म्हणून आपण चाललोय, पण कसं आहे निर्णय घ्यायचा वेळ आहे. आता जर निर्णय नाही घेतला, भरपूर अशा कमेंट आहे की बाबा आपल्या गावातलेच असे भरपूर जण आहे की जे गाव सोडलं ना सक्सेस झाले नाही का रे, आहे ना भरपूर आहे ना.
हो, भरपूर आहे.
असं नाही की नुसतं पोरीच्या शिक्षणासाठी चाललोय, तसा काही विषय नाही, पण शिक्षण तर आहेच तिथं, इकडं पण आहे. आणि एक जण म्हणे की बाबा शिक्षण काय कुठं घेतलं तर सारखंच आहे, जर हुशार असेल तर काही ना काहीतरी होईलच, ते तर 100% खरं आहे. पण कसं आहे वातावरण जर ते भेटलं ना तर अजून काही ना काहीतरी बदल होईल, आपल्याला तिला काही क्लास लावता येईल काही, म्हणजे विचार आहे तिथं गेल्यानंतर, पण तिच्यासाठी म्हणूनच नाही एकटीसाठी पण चालू आहे. आता कसं आहे माहिती आहे का, इथं बी राहून आपल्याच्यानं काही होत नाही. मी रोज अपडाऊन करतो, जाणं येणं तेवढीच लाईफ जगतोय. पण असं वाटतंय पुण्याला जर गेलं ना काही बदल जर झाला, आपण कुठं जॉबला लागलो, चांगल्या ठिकाणी काम करायला लागलो, व्हिडिओ चालू राहतील, असे 2-3 ऑप्शन आहे तिकडं. कारण इकडं कसं आहे शेती आहे, पण शेतीत आपण काय डेली रोज काम करायला जात नाही किंवा रोजच शेतात जात नाही. त्याच्यामुळं आता कारण शेतात पण काय एवढं नाही का रे,
नाही, आता तर उन्हाळ्याभर काहीच काम नाही.
आता 1-2 महिने तर काहीच काम नाही. 1-2 महिने जाणे, अजून नंतर 2-4 म्हणजे 2-3 महिने काम असतं, त्याच्यानंतर डबल काही एवढं काम नसतं ना. असं बी शेतीत आपण डेली जाऊन काम करत नाही, कारण आठवड्यातून 2-3 दिवस. त्याच्यामुळे यांना म्हटलं चला, काही विषय नाही आहे. नानाचा पण रात्री बोललोय, पण मी रात्री व्हिडिओ नाही घेतला त्यांचा, कारण मला यायला उशीर झाला होता. आता वाटलंच तर मी शेतात जाणार आहे, ते शेतात गेलेले, त्यांना तिकडे बोलतोय एकदा काय काय नाही. का असं नाही की ते आपलं ऐकत नाही, ऐकतात. त्यांना जर व्यवस्थित पटवून दिलं तर ते पण ऐक, पण त्यांना काय वाटतं एवढ्या जणांचं तुझ्याकडून होईल का? त्यांना म्हणलं असं काही ताण नाही का घेऊ की होईल का नाही, आपल्या व्हिडिओतून याच्यातून चालूच आहे, जॉब बी बघणं चालूच ठेवल. कारण मी रिस्क घेतोय म्हटल्यावर तुम्हाला असं रिकामं हे करणार नाही म्हटलं, नेणार आणणार अशी परेशानी करणार नाही. आणि भरपूर जण दोघं जा म्हणे, पण दोघं जणात मजा नाही, यांच्याशिवाय आपण राहू शकत नाही. त्याच्यामुळं आपण तो निर्णय घेतला, गेलो तर सगळे सोबतच, नाही तर कॅन्सल. सरळ सरळ आजीला पण म्हणलं ताण नका घेऊ, मी आहे, घरातले सगळे असले ना काही प्रॉब्लेम नाही त्यांना. इकडं पण तर आता एवढं आयुष्य काढले, म्हणलं चला तुम्हाला तिकडं दोन तीन देव फिरून आणल, सगळ्या गोष्टी करल, नाही का रे?
हो.
आणि तिकडं भरपूर म्हणजे तू बघितलेलंच नाही काही, फक्त तू पुण्यातच गेलेली ना 1-2 वेळेस,
हा. हो हो.
फक्त पुण्यालाच गेलेली आहे. पण तिकडचे सगळे देव बिव त्यांना 2-4 महिन्यात पूर्ण मस्त फिरून आणल, सगळ्या गोष्टी करल. त्याच्यानंतरच बघू, जर जमलं तर ठीक आहे, नाही तर वापस यायला तर काही हरकत नाही. असं नाही की तिथं कोणी आपल्याला बंधन लावणार आहे, कारण कुठं गेलं ना तर भरपूर लोक असे की स्वतःच्या कपड्यावर जातात आणि सक्सेस होतात. आपल्याला एवढं तर नाही, पण आपले कामधंदे आहे, शिकलेलो आहे आपण, सगळ्या गोष्टी आहे, करूच तिकडं काही ना काहीतरी, नाही का नाही?
हो हो. गेल्यावर होतच, केल्यावर. हा.
पोरगी नाही तर करमत का
करमत नाही ना पोरगी नाही तर आता आजी अशी तर.
आजी? हे बघा आजी थोड्या अशा बिमार पडल्यासारख्या आहे, कारण पोरगी जी आमच्या औषधाचं काम करते, कारण ती असली ना तर आजीला काहीच हे नसतं. करमत का?
आता कर्मला बी नाही, कर्मला बी तर काय सांगू.
कारण आमच्या सगळ्यांचे तोंडच बंद झालेले आहेत. तिकडे गेली मस्त, तिकडे राहते. तिचं असं नाही की घरीच पाहिजे म्हणून फोनवर आम्हाला सगळ्याला बोलते गेली ती, पण जिकडे जाईन तिकडे मस्त फ्री राहते. तिला काय नाही, नाही का रे? अशी बेजार गिजार काही करत नाही.
हा, बेजार बिजार नाही करत. हा हा.
तिकडं खेळायला मोकळं आहे. आणि भरपूर जणांच्या कमेंट की वैष्णवीला तिकडचा व्हिडिओ बनवून टाकायला लावा. ती प्रयत्न करते, तिला सांगितलेलं आहे, ती करण्याचा प्रयत्न करते. बघू जरा आज जर तिनं बनवला तर उद्या नक्कीच तिकडचा व्हिडिओ येईल तुम्हाला. कधी आणायचं तिला?
आता तुमच्या मनावर आहे बापा.
बघू उद्या की ते घेऊन येऊ तिला. तर असा विषय चालू आहे.
मला राहू द्या तिकडं.
तर असा विषय चालू आहे. बघू नानाचं काय आहे. तर नानाला मी आता शेतात जाऊन बोललो नाही तर संध्याकाळी आले तर डबल एकदा बोललो. रात्री जरी मला 9:30 वाजले होते, 9:30 10 वाजले होते, त्याच्यामुळं बोलणं नाही झालं. पण सकाळी ते आहे थोडे रविभाईचा फोन आला होता वाटतं त्यांना, म्हणले ते ठीक आहे. पण त्यांचं एकच अट आहे की ते म्हणे 6 महिन्यात जर काही नाही झालं तर वापस यावं लागेल तुला पण आणि आम्ही पण. मला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. नाही जर माझ्याकडून काही झालं तर 100% आपण वापस येऊ. बघ पोरीचं शिक्षणाचं काही नाही अजून तर आहे तिचं म्हणजे.
हा, आणखीन 12 महिने तर जाणंच नाही शाळेत, 3 वर्षाच्या नंतरच घेते ते.
हां, शाळेत पण 3 वर्षानंतरच घेतात, त्याच्यामुळं काही एवढा विषय नाही आहे तिच्यामुळं, म्हणजे असं काही हे नाही आहे.
2च वर्षाची झालेली.
पण बघू, कारण आपल्याकडून यांचं जर व्यवस्थित हे झालं ना तर मग काही विषय नाही आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची, हे बघा आईच्या ती कानातले तुम्ही म्हणत होते ना, तर हे बघा या अशा प्रकारे कधी कधी भेटले आहे, काल परवा 3 दिवस झालेत, कारण बनवायला टाकले होते आपण, बनवायला टाकले होते, त्याला भरपूर दिवस लागले, त्यांनी 10 दिवस दिले नाही आपल्याला.
हा, 3 दिवस झाले.
कानातले चांगले का, आवडले तुला?
पाडव्यासाठीच. हो, पाडव्यासाठीच आणायचे होते पण झालेच नव्हते तयार.
हां, त्याच्यामुळे मी दाखवले नाही, हे अशा प्रकारे बनवले होते, ते पण कमेंटमध्ये सांगा आवडले का नाही. तर बघू नानाला बोलून थोडंफार. आणि मला तर इच्छा आहे जाण्याची, कारण काय माहिती आहे का, एक निर्णय आपला एखाद्या वेळेस सगळं बदलू शकतो, चांगलं होऊ शकतं किंवा वाईट होऊ शकतं, पण निर्णय घेणं गरजेचं आहे, रिस्क घेणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं चालू आहे विषय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा रिस्क घ्यायला पाहिजे का नाही, कारण शेती ते तर कुठं जाणारच नाही आहे, ते जिथलं तिथंच राहणार आहे, ते पण तिथून पण होऊ शकतं. असं नाही की तिकडे गेलं तर वापस येता येणार नाही, येऊ शकतो आपण, नाही का रे?
हा, येऊ शकतो सकाळी बसलं तसं.
एक महिन्यात एक चक्कर, एक दोन चक्कर मारू शकतो ना आपण.
हा, महिन्याला एक चक्कर तर मारतोच ना.
आपलं सगळ्या गोष्टी आहे, सगळं आहे, आणि शेतीचा पण रोडवर आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम.
शेती पण तिथून पण करू शकतोय आम्हाला, तिथून पण करू शकतो शेती बी.
हां, त्याच्यामुळं काही एवढा विषय नाही आहे की एवढं हार्ड नाही आहे की होऊ शकणार नाही, त्याच्यामुळं चालू आहे.
सगळं ट्रॅक्टरनच करतो.
भरपूर जणांनी असं केलेलं आहे, घर सोडलेलं आहे काहीतरी करण्यासाठी, त्याच्या हिशोबानं चालू आहे प्रयत्न.
आणि आमच्या इथं काही असं एवढं हे नाही.
चांगलं जर झालं तर ठीकच आहे, नाही झालं तर वापस यायला काही हरकत नाही आहे. बघू, सगळ्यांचा विचार घेऊ, ताईंना त्यांना बोलू नाही का, त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही, कारण आतापर्यंत तर निर्णय व्यवस्थितच गेलेले, पण आता याच्यानंतरचा निर्णय बघू.
हा.
आता हा सगळ्यात मोठा निर्णय आहे आपल्या आयुष्यातला, जर सक्सेस झाला तर चांगलंच आहे, सक्सेस चांगलं जर झालं तर राहू शकतो नाही आपण तिकडं.
हो हो, चांगलं झालं, पैसा समजा समजा मिळायला लागला, आपलं राहायचं काम सगळं पद्धतशीर.
हा, सगळं जर आपल्या गरजा पूर्ण होत असेल तर काय विषय.
हा.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला मला, कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. आणि 10,000 व्हायला आता फक्त 400-500 बाकी, त्यासाठी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आजी, मी उंटावर बसू का?